नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havamanupdate या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 9 एप्रिलचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. आपण जर संपूर्ण देशाचा विचार जर केला तर उत्तर भारतामध्ये येणाऱ्या 2 दिवसामध्ये म्हणजे 10 तारखेला एक western disturbance, strong western disturbance आहे तो दाखल होण्याची शक्यता. याचबरोबर देशभरामध्ये तापमान हे अतिशय जास्त प्रमाणाने वाढलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर बंगालचं उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही समुद्रामधून बाष्पयुक्त वाऱ्यांचा जो प्रभाव आहे, वारा आहे, ते भारताच्या मध्यभागी जात आहे. म्हणजेच महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्र, याचबरोबर छत्तीसगड तसेच मध्य प्रदेश, तर या भागामध्ये निंबोनिस क्लाउड म्हणजे अतिशय उंचावरचं जे ढग आहे ते तयार होत आहे. तर या अतिशय उंचावरच्या ढगामुळे त्या ठिकाणी अतिशय मुसळधार पद्धतीच्या पावसाची शक्यता असते. याचबरोबर विजेचा कडकडाट सहित काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता असते. याचबरोबर आपण येणाऱ्या 24 तासात पावसाचा जर विचार जर केला तर संपूर्ण विदर्भामध्ये शक्यतो आहे की त्या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर काही भागामध्ये ओलावृष्टी पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर भंडारा, गोंदिया, याचा गडचिरोली संपूर्ण जिल्हा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, यवतमाळ, अमरावती आणि अकोला हा संपूर्ण भाग आहे. या भागामध्ये ढगांची दाटीही वाढलेली असेल व वाऱ्याचा वेग जर पाहिलं तर 30 ते 40 प्रतितास या वेगाने तिथे वारे वाहण्याची शक्यता आहे. याचबरोबर वर्धातील आर्वी, करंजा, काटोल या भागामध्ये मात्र मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर यवतमाळमध्ये कळंब, बाबुळगाव, चांदूर रेल्वे स्टेशन, याचबरोबर नांदगाव, खंडेश्वर तसेच तिवसा, अमरावती तालुका आणि भातकुली याही भागामध्ये एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. व संपूर्ण विदर्भाचा विचार जर केला तर हलक्या पावसाची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी मात्र गारपीट होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर जर पाहिलं तर विदर्भातीलच बुलढाणा, चिखली, याचबरोबर पातूर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतो. एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर मराठवाड्याचा विचार जर केला तर हिंगोली, नांदेडचा उत्तर भाग आणि परभणीचा उत्तर भाग म्हणजे जिंतूर, परभणी, गंगाखेड, याचबरोबर हिंगोलीमध्ये हिंगोली तालुका, वसमत आणि कळमनुरी या भागामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या सरी पावसाची पाहायला मिळू शकतो. एक दोन ठिकाणी लाईटिंग थंडरस्टॉर्म ही होण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर तसेच संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल, याच्यामध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा, अहमदनगर असेल, पुणे असेल, याचबरोबर संपूर्ण खानदेश म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टी, ठाणे, याचबरोबर मुंबई कोकण सॉरी मुंबई रत्नागिरी, याचबरोबर सिंधुदुर्ग या कोणत्याही विभागामध्ये कसल्याही पद्धतीच्या पावसाची शक्यता नाही. मात्र त्या ठिकाणी टेम्परेचर ही सातत्याने इन्क्रीज होण्याची शक्यता आहे. म्हणजे देशभराचा विचार जर केला तर देश दक्षिण भागाला जो आहे त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आंध्र प्रदेशचा आपण विचार जर केला, आंध्र प्रदेशमध्ये आज सर्वाधिक टेम्परेचर तिथे नोंद झाले. या ठिकाणी जवळपास 45 डिग्री तापमानाची नोंद आज आंध्र प्रदेशमध्ये झालेला आहे. याच IMDच्या फोरकास्टनुसार जर पाहिलं तर संपूर्ण विदर्भ, याचबरोबर मराठवाड्यातील परभणी असेल, नांदेड असेल, लातूर आणि धाराशिव या भागामध्येही येलो अलर्ट जारी केले. या भागामध्येही लाईटिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, सॉरी जालना, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी पडण्याची शक्यता IMD खात्याने व्यक्त केलेलं आहे. हे होतं उद्याचा हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आणि ते नक्की क्लिक करा.